नमस्कार, गुड मॉर्निंग. आज रविवार आहे. आज रविवारी सुट्टी असल्यामुळे थोडं सगळं स्लो काम चालू आहे. तर आज नाश्त्यासाठी आमचा खास मेनू आहे सुका जवळा आणि भाकरी. तर सुका जवळ्याच्या आणि भाकरीची रेसिपी मागेच टाकलीच होती, त्याप्रमाणेच हे बनवत आहोत. टॅमॅटो, कांदा, लसूण आणि सुका जवळा, त्याच्यासोबत थोडं गरम मसाला, कोथिंबीर वगैरे टाकून हा जवळा तयार करणार आहोत. जवळा बनायला वेळ लागत नाही, खूप फास्ट होतो, पण भाकरीसाठी खूप वेळ जातो. भाकरीचं कणिक गरम पाण्यामध्ये भिजवणं, त्याचा गोळा बनवणं, मग त्याचे छोटे छोटे गोळे करणे, ते लाटणे आणि त्याच्यानंतर मग भाकऱ्या भाजायलासुद्धा टाईम जातो, त्याच्यासाठी वेळ जातो. पण आज संडे आहे, सुट्टी आहे, मुलांना शाळेला कॉलेजला सुट्टी आहे, त्याच्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही. इतर रेग्युलर वार असेल तर सगळे धावपळ असते, तेव्हा जमत नाही, चपात्यांमध्येच उरकावं लागतं. तर आपण बघू शकता की आपला सुक्या जवळ्याचा तयारी झाली आहे. आता एक 10 मिनटं वाफेला ठेवला की जवळा तयार होईल. पण सुका जवळा आणि भाकरी खूप छान कॉम्बिनेशन आहे, खूप मजा वाटते खायला. तर भाकरीची तयारी करत आहोत. त्याच्यासोबतच आता सुक्या जवळाला थोडीशी चिंच, चिंचेचं पाणी, त्याच्यामुळे त्याला थोडा आंबटपणा येतो आणि आणखीन टेस्ट वाढते. काही लोक चिंच टाकत नाहीत, फक्त टॅमॅटोवरच हे करतात, बनवतात. पण चिंच टाकल्यामुळे चव येते वेगळी. कोणी टाकत नसाल तर चिंचेचे पाणी टाकून बघा, नक्की बघा, खूप छान चव येते. तर चिंचेचे पाणी टाकून आता झाकण ठेवून एक 10 मिनटं शिजण्यासाठी ठेवलं जाईल आणि आपला सुका जवळा तयार होईल. तर आता पुढली प्रक्रिया म्हणजे भाकरी बनवणं. ती झाली की नाश्ता तयार असेल, फक्त भाकरीसाठी थोडा वेळ जातो. तर आपला सुका जवळा तयार झालेला आहे. पाहू शकता की ते छान तयार झाला आहे, लालसर काळा. चिंचेमुळे त्याला थोडा काळसर कलरसुद्धा येतो, पण छान झाला आहे. थोडा ओला, कारण भाकरीसोबत सुका खायला मजा येत नाही. ओला असेल तर जरा टेस्ट खूप छान लागते. आणि एका बाजूला आपल्या भाकरीसाठी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि दुसरीकडे भाकरीची तयारी चालू झाली आहे. भाकरीचं पीठ कणिक मळलं जात आहे.
याचा चपातीसाठी खूप कमी वेळ लागतो आणि भाकरीला खूप जास्त वेळ लागतो. तर याप्रमाणे हे पीठ मळून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून नंतर त्या भाकऱ्या पोलपाटवरती लाटल्या जातील. बरेच ठिकाणी आजसुद्धा गावामध्ये भाकरी ही हातावरच लाटली जाते, पण आता ती जसं जसं काळ बदलत आहे ती पद्धत कमी होत चाललेली आहे की आता पोलपाट लाटणीचा उपयोग होऊ लागला आहे. भाकरी कोणत्याही प्रकारची असू द्या, तांदळाच्या पिठाची किंवा ज्वारी बाजरी, भाकरीची चव वेगळीच असते. काही ठिकाणी रेग्युलर भाकरी केली जाते तर काही ठिकाणी विशिष्ट वारी केली जाते, पण भाकरीची चव छान लागते. तर आता आपल्या भाकऱ्यासुद्धा तयार होतील आणि भाकऱ्या तयार झाल्या की नाश्तासुद्धा तयार होईल. तर आपली भाकरी लाटायला सुरुवात झाली आहे. ही पहिली भाकरी आपल्या पॅनवरची खूप मोठी आणि एकदम गोलसर आहे. ही भाकरीचं एकच आहे की भाकरी शिजायला किंवा तयार व्हायला खूप वेळ जातो. बघू शकता किती छान गोल गळगळीत भाकरी आहे, पण ती काही वेळातच फुगेल. आणि जेव्हा भाकरी किंवा चपाती फुगते तेव्हा तिला प्रॉपर सगळीकडून हीट मिळते आणि ती व्यवस्थित भाजली जाते. तर अशा प्रकारे आपल्या जवळपास 11 ते 12 भाकऱ्या बनतील आणि त्याच्यामध्ये सर्वांचा नाश्ता तयार होईल. बघ कशी मस्त भाकरी फुगत आहे. आणि बाकीच्यांची तयारी झालेली आहे. जवळपास अजून 15 मिनिटांमध्ये सगळं काम तयार झालं असेल आणि सर्व नाश्त्यासाठी भाकरी आणि सुका जवळा तयार असेल. सर्व एकत्र बसून नाश्ता करण्यात येईल. तर आपली भाकरी लाटायला सुरुवात झाली आहे. ही पहिली भाकरी आपल्या पॅनवरची खूप मोठी आणि एकदम गोलसर आहे. ही भाकरीचं एकच आहे की भाकरी शिजायला किंवा तयार व्हायला खूप वेळ जातो. बघू शकता किती छान गोल गळगळीत भाकरी आहे, पण ती काही वेळातच फुगेल. आणि जेव्हा भाकरी किंवा चपाती फुगते तेव्हा तिला प्रॉपर सगळीकडून हीट मिळते आणि ती व्यवस्थित भाजली जाते.
तर अशा प्रकारे आपल्या जवळपास 11 ते 12 भाकऱ्या बनतील आणि त्याच्यामध्ये सर्वांचा नाश्ता तयार होईल. बघ कशी मस्त भाकरी फुगत आहे. आणि बाकीच्यांची तयारी झालेली आहे. जवळपास अजून 15 मिनिटांमध्ये सगळं काम तयार झालं असेल आणि सर्व नाश्त्यासाठी भाकरी आणि सुका जवळा तयार असेल. सर्व एकत्र बसून नाश्ता करण्यात येईल.